नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala या कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत बाहेर मिळतो तो नाश्ता, गाड्यावरचे वडेपाव, बटाटवडा. तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग करूया सुरुवात. मी अर्धा किलो बटाटे घेतले आहे. कुकरमध्ये पाणी गरम करून त्यामध्ये अर्धा किलो बटाटे आणि 2 चमचे मीठ टाकले. मीठ टाकल्यामुळे बटाटे उकडताना बटाट्याचा स्वाद छान लागतो, बटाटे निचळ लागत नाही. आता कुकरचं झाकण बंद करून घेऊया आणि सारणासाठी लागणारी तयारी करून घेऊया. मी धने घेतले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, थोडे जिरे घेतले आहे, लसूण 8-10 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर हे घेतलेले आहे. मी कढीपत्ता मिरची शक्यतो दळून टाकते. कढीपत्ता दळल्याने त्याचा छान वास येतो, मुलं बाजूला देखील काढत नाही. आता आपण हे मिक्सरच्या भांड्याला फिरून घेऊ. थोडा जाडसरच कूट असायला हवा. धने थोडे जाडसरच दळावे, त्याच्याने स्वाद छान येतो. हे मिक्सरला काढून घेऊया. चला आता इकडे कुकरच्या 3 शिट्टे झाले आहेत. आपण बटाटे बघूया उकडलेत की नाही. बटाटे छान उकडलेत. आता आपण ते गार करत ठेवूया. 3 शिट्ट्यांमध्ये बटाटे छान उकडले जातात. आता आपण वड्यांसाठी लागणारं बॅटर तयार करून घ्या. मी 2 वाटी बेसन घेतलं आहे, त्यामध्ये मी ओवा घेतले आहेत. तुम्ही तुमच्या स्वादानुसार घ्यावा. ओवा थोडा हातावर क्रश करून घ्यावा, त्याच्याने वास छान येतो ओवांचा. 1 चमचा मीठ टाकलं आहे. मीठ थोडं कमी टाकावे, कारण की आपण बटाट्याच्या सारणामध्ये देखील मीठ टाकणार आहोत. आता हळूहळूपणे कोरडं मिश्रण आपण छान फिरून घेऊया हाताने. 1 चमचा हळदी पावडर, हळद पण कमी टाकावी कारण की आपण वडे तळल्यानंतर ते काळपट दिसतात. हे कोरडंच मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. पहिले 2 वाट्या बेसन अर्धा किलो बटाट्यांना पुरेसे होतं. आता थोडे थोडे पाणी करून आपण बेसनाचा छान एक घोळ तयार करून घेऊया. पाणीच एकदम टाकू नये, थोडे थोडे करूनच टाकावे. त्याच्यामध्ये बेसनामध्ये गुठळ्या पडत नाही. एका दिशेने फिरवत फिरवत असा घोळ तयार करून घेऊया. भज्यांना लागते तशी कन्सिस्टन्सी पाहिजे पिठाची, तरच वडे छान होतात. वडे तयार करण्याच्या वेळेस आपण त्यामध्ये चिमूटभर सोडा टाकू. सोडा जास्त टाकायचा आणि त्यामुळे वडे तेलकट होतात. छान घोळ तयार केला आहे आपण. एकाच दिशेने फेटून फेटून त्याचा घोळ तयार करावा. बघा किती छान दिसत आहे. आता आपण बटाटे गार झाले आहेत, काढून घेऊया. बटाटे सोलून घेऊया एका साईडला.
आता आपण बटाट्याची भाजी करूया. मी एका कढईत तेल घेतलं आहे, 2 चमचे तेल घेतलं. तेल जास्त वापरू नये. तेल तापल्यावर आपण त्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घेऊया. धन्याचा, धने, जिरे, आलं, लसूण, कढीपत्ता याप्रमाणे जाडसरच ठेवावा. थोडा गॅस थोडा हलका मीडियमच ठेवावा, नाहीतर मसाला जाळण्याची शक्यता असते. मसाला तेलात पडतात घरात खूप सुंदर सुवास येतोय, सुगंध येतोय धन्यांचा आणि कढीपत्त्यांचा. तुम्ही माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्या त्या देखील कमेंट करा, मी सुधारवण्याचा प्रयत्न करेन. बघा किती छान मसाला परतला आहे आपला. आता आपण त्यामध्ये बटाटे सोलून टाकूया. मी बटाटे शक्यतो किसणीने किसत नाही, किसल्यामुळे त्याचा छान बॉल तयार होत नाही. बटाटे थोडे जाडसरच हवे बटाटवड्यांसाठी. सगळे बटाटे आपण ते सारणात टाकूया. मी बटाटे साईडला देखील कुस्करून टाकत नाही, मी कढईतच टाकते, गॅस कमी करते. आणि पावभाजीच्या स्मॅशरने आपण त्या अलगद फोडून स्मॅश करून घेऊया. जास्त स्मॅश करायचे नाही, थोडे जाडसरच बटाटे चंक्स हवे वड्यांमध्ये. बघा या प्रकारे आपण बटाटे स्मॅशरने आपण ते फोडून घेऊ प्रथम, म्हणजे गार होतील. आणि एका साईडने कुस्करून थोडे जाडसर कुस्करत टाकावे. आता आपण त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊ, थोडी हळद टाकून घेऊ. अगदी अर्धा चमचा हळद टाकली आहे मी, कारण की आपण बेसनाच्या घोळमध्ये देखील हळद वापरली आहे, मीठ वापरलं आहे. थोडं मीठ वापरलं, थोडं काळं मीठ टाकलं, चाट मसाला टाकला 1 चमचा. धने पावडर वापरत नाही, कारण की आपण अख्खा धना क्रश केलेला आहे, त्यामुळे धने पावडरची आवश्यकता नाही. लाल तिखट देखील टाकत नाही मी. बारीक भरपूर चिरलेली कोथिंबीर टाकावी. कोथिंबीर शक्यतो शेवटीच टाकावी, त्याच्याने कोथिंबीरचा रंग स्वाद छान राहतो, चवीला देखील छान लागते. आता हे मिश्रण आपण छान चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. खूप छान लागतात हे वडे. आता एका कढईत मी तेल गरम करत ठेवलं आहे वडे तळण्यासाठी. बेसनाचा घोळ देखील जवळ घेतला आहे, बटाट्याची भाजी देखील जवळ घेऊन घ्यायची आहे. मी आता 3-4च वडे करणार आहे, मी रेसिपीसाठी शूट करत होते म्हणून. बाकी वडे मी घरातल्यांना गरम गरम करून देणार आहे.
चला तर ते वडे तयार करून घेऊया आपण. काही भागात हे वडे टिक्कीच्या शेपमध्ये देखील बनवले जातात, काही भागात गोल केले जातात. मी तुम्हाला दोन्ही प्रकारे दाखवणार आहेत. छान गोल करून घेतले आहे मी. तेल देखील मीडियम, पहिले हाय फ्लेमवरच तापवावे, नंतर गॅस मीडियम करावा. आता आपण तेल गरम झालं आहे की नाही चेक करून घेऊया. मी बेसनाच्या घोळमधला थोडंसं घोळ टाकून बघते. पीठ टाकून तेलामध्ये टाकल्यानंतर पीठ वरती आलं की समजावं की बेसनाचा घोळ छान तयार झाला आणि तेल देखील छान तापले आहे वड्यांसाठी आपले. आता आपण वडे तळून घेऊया. हा हे बघा, तो गोल आहे ना टिक्कीच्या साईजच्या सारखा करावा. काही भागात या प्रकारे वडे केले जातात. मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे दाखवणार आहे. तो घोळ बेसनामध्ये छान घोळावा. काही चमच्याने हात भरत नाही, चमच्याने टाकतात, पण मी हाताने सोडणार आहे. चमच्याने पीठ जास्तीचे पडते. वड्याला वरून देखील तेल चमच्याच्या साहाय्याने टाकावे. मीडियम गॅसवरच वडे शक्यतो तळावे, म्हणजे बॅटर आपलं वरचं जळत नाही, मध्ये वडा कच्चा राहत नाही. याप्रमाणे आपण सगळे वडे तयार करून घेऊया. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने वडे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. माझ्यासाठी एक लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्यासाठी. खूप छान मंद सुवास पसरला आहे. बाहेरचे वडे खाण्यास योग्य नाही आरोग्यासाठी, कारण की ते तळणीचं तेल खूप वेळ वापरलेलं असतं. त्यामुळे आपण ह्या पद्धतीने घरात हेल्दी वडे करू शकतो. कधीतरी नाश्त्याला असा बेत केलात की मुलं बी खुश होतात, घरातले सगळे खुश होतात, तोंडाची चव देखील बदलली जाते. मस्त खालवर करून मीडियम गॅसवर वडे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण वडे काढून घेऊया. छान तळले गेले आहेत. मला मोजून 5 ते 7 मिनिट लागले आहे वडे तळण्यासाठी. आता आपण त्याच तेलामध्ये मिरच्या देखील तळून घेऊ. वड्यांबरोबर लाल चटणी असते लसणाची, मी ती केली नाही आहे, त्यामुळे मी त्याच्याबरोबर वडे सॉसबरोबर वडे सर्व करणार आहेत आणि हिरवी मिरचीबरोबर.
ती चटणी देखील छान लागते. आपल्या चॅनलवर चटणीचा व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही नक्की चेक करा, ती चटणी खूप छान लागते. आता हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, मध्ये थोड्याशा फोडून मी तेलात टाकते आहे. तेल कडकडीत तापलेले, त्यामुळे मिरच्या टाकताना सावधानगिरी बाळगावी. थोडं दूर उभं राहायचं आहे आपल्याला, मिरची तेलात टाकल्यावर फुटते म्हणून. तळून झाले आहेत आपले वडे. चला तर मग सर्व करून घेऊया. बघा किती छान दिसत आहेत यम्मी बटाटे वड़े. पावसाळ्यात नक्की ट्राय करून बघा. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या मग खायला चला बटाटा वडा. Thanks for watching.